शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे 27 ऑक्टोबर 2025 सोमवार. आज आणि उद्या 27 आणि 28 ऑक्टोबर रोजी राज्यातील काही भागात पुन्हा एकदा मोठा पाऊस होणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पाऊस उघडीप घेणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन असे चक्रीवादळं निर्माण झालेले आहेत. त्यामुळे 29 ऑक्टोबरपर्यंत राज्यात हा पाऊस कायम राहील. त्यानंतर पावसाचा जोर ओसरेल. सुरुवातीला जाणून घेऊयात आज म्हणजेच 27 तारखेला राज्यात नेमका कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार याविषयीचा अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच येत्या काही तासात आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात मोठा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. या भागात 3 दिवस पाऊस होईल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला लगेच दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. पुढील 48 तास हे या भागांसाठी मोठे पावसाचे असतील. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला मागच्या 48 तासात बऱ्याचशा भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळाला. मात्र आज आणि उद्या 2 दिवस आणखी या भागात पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज उद्या 27-28 ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात मोठा पाऊस आपल्याला आज उद्या 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागातील पावसाचा जोर मात्र आज काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र 28-29 तारखेला मराठवाड्यात पुन्हा एकदा मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील पावसाचा जोर आज उद्या आपल्याला कमी पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच विदर्भाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 28 ऑक्टोबर. उद्या देखील आपल्याला कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मोठा पाऊस पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये मोठा पाऊस होईल. अशाच प्रकारे 29-30 तारखेला देखील राज्यात हा पाऊस कायम राहणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.